माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांना दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना कारवाई करण्याबाबत निर्देश दिले होते. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे अधीनस्थ वरील पोलीस अंमलदार यांच्या पथकाने अंमली पदार्थ विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणाऱ्या इसमांच्या बाबत गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यावर लक्ष केंद्रित केले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस हेड सागर टिंगरे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की विटा हद्दीतील कार्वे MIDC Ramakrishna Hari Mauli industries या ठिकाणी इसम बलराज कातारी हा चारचाकी वाहनातून मेफेड्रॉन MD नावाचे अंमली पदार्थ विक्रीकरता घेऊन जाणार आहे. नमूद गोपनीय बातमी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना कळवली असता त्यांनी सदर बातमीची हकीकत संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांना कळवून कारवाईबाबत सूचना व मार्गदर्शन घेऊन वरील सर्व पोलीस अधिकारी अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री करण्याकरता शासकीय व खाजगी चारचाकी वाहनाने रवाना होऊन शासकीय पंच अधिकृत वजनकाटा धारक व खाजगी फोटोग्राफर यांना बोलावून तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव अतिरिक्त कार्यभार विटा उपविभाग विटा यांच्याकडील झडती व कारवाईचे अधिकारपत्र घेऊन कारवाई कामी कार्वे गावचे हद्दीत असलेल्या MIDC येथे रोडने जाऊन आत जाऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणापासून थोडे अंतरावर अलीकडे येणारे जाणाऱ्या वाहनावर वॉच करीत थांबले असता रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज समोरील पत्र्याचे गेटमधून एक संशयित पांढऱ्या रंगाची हुंडाई i20 तिचा RTO क्रमांक MH 43 AN 1811 चार चाकी वाहन बाहेर येत असताना दिसल्याने पोलीस स्टाफने त्या वाहनास 19:45 सुमारास थांबवून त्यास वाहनातील चालकास वाहन बंद करण्यास सांगितले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी उपस्थित सर्वांचे समक्ष वाहनातील चालकास वाहन बंद करण्यास सांगितले. वाहनातील इसमास नावगाव विचारले असता त्यातील त्याने त्याचे नाव ABC व शेजारी बसलेल्या इसमाने त्याचे नाव बलराज अमर कातारी 24 वर्ष, साळशिंगे रोड, ITI कॉलेजजवळ विटा असे असल्याचे सांगितले. त्यावेळी क्रमांक 1 याने सदरचे वाहन त्याच्या वडिलांच्या नावावरती असून तो क्रमांक 2 याचे भाडे घेऊन आल्याचे त्याने सांगितले. परंतु क्रमांक 2 याच्याकडे विचारणा केली असता त्याने काही एक समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे दिले. नमूद इसमांना वाहनातून उतरून प्राप्त बातमीची माहिती देऊन क्रमांक 2 यास विश्वासात घेऊन विचारणा केली असता बलराज कातारी यांनी सांगितले की रामकृष्ण हरिमाऊली इंडस्ट्रीज येथे तयार केलेला मेफेड्रॉन MD नावाचा अंमली पदार्थ प्लास्टिक पिशवीमध्ये भरून तो ट्रॅव्हलिंग बॅगेमध्ये ठेवून मुंबई येथे विक्रीकरता घेऊन चालला होता. सदरचे वाहन भाड्याने घेतलेले असून याबाबत त्याच्यामध्ये ठेवून मुंबई येथे विक्रीकरता घेऊन चालला होता. सदरचे वाहन भाड्याने घेतलेले असून याबाबत त्याचे सोबत असलेला वाहन चालक ABC यास काही माहिती दिलेली नाही. तसेच सदरचे MD drug हे गाडी डिग्गीमध्ये बॅगेमध्ये ठेवले असून त्याचा मित्र रहुदीप धानजी बोरीचा व सुलेमान जाहीर शेख यांनी रामकृष्ण माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केला आहे. त्याचवेळी रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या शेडमध्ये संशयित हालचाल दिसून आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तात्काळ सोबत असलेल्या पोलीस अंमलदारांना सदर ठिकाणी पाठवून तेथील संशयित रघुदीप धानजी बोरीचा व सुलेमान जोहर शेख यांना ताब्यात घेतले.